नियम अटी असे असेल, ज्याची होईल त्याला फायनल दिले जाईल. नियम अटी एवढ्याच आहे. सकाळचे जे चार बैल होती ती फायनल फेरीसाठी ग्राह्य धरले जातील. चारही बैल संघ सोडायचे, गाडा कोणाला सोडायचा, सेपरेट फायनल राहील, नोंद घ्या. करा. साकोरे काळे.
हॅलो.
अरे काळे एक नंबरच्या फायनलसाठी फुलगावच्या उद्योगपतीचा, गव्हाणवाडीच्या उद्योगपतीचा, साकोरे काळे जुगलबंदीचा खेळ दुखतोय.
बारीच्या मला कांतीलाल रामभाऊ साकोरे आणि पांडुरंग जानकीचान काळे जुगलबंदी.
वा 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 तंत्रे वा. या ठिकाणी फुलगाव नगरचे हिंद केसरी फायनल सम्राट रमेश ठाकूर दाजी रोख अनाऊन्सर मंडळासाठी पाचशे रुपयाचे बक्षीस स्वागत.
भाऊ सज्ज घ्यायच्या नंतर सुदाम भाऊ. बर.
मुळूक मंडळी सज्ज राहा. मुळूक सरस्वती
शंकर हॉटेल सज्ज.
ए वरच्या देशांवाले बंटी, आवाज येतो का तुझ्या समोरचे मित्रमंडळी पाठीमागे सार जरा. बंटी, नाश्त्याची सोय झाली का वर? हा, धन्यवाद, अभिनंदन.
अभि घ्या बैल पुढं.
अभि सज्ज का मागो.
कंड फिरले बघा.
कांडस पलटा.
बारा सेकंद एकोणीस मिली पॉईंट.
बारा सेकंद एकोणीस मिली
हॅलो. अरे काळे एक नंबरच्या भैरवासाठी खाड तालुक्यातील चासकबारगावच्या शिवशंकर हडालीच्या मालकाचा अंबागाव तालुक्यातील मंजारगावच्या उद्योगपतीचा मुळूक थोरात भक्त जुगलबंदीचा खेळ.
या ठिकाणी कैलास चिखले साहेब कोळेकर सरपंच सर्व सहकारी मंडळाला स्वागत.
या ठिकाणी या नगरी या नगरीचे माजी सरपंच आदर्श माजी सरपंच गणेश शेठ माळवाले आणि पंडित तात्या वाडेकर माजी उपसरपंच दोन्ही मान्यवरांचं ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत.
बारा सेकंद साठ मिली पॉईंट.
बारा सेकंद साठ मिली पॉइंट.
घ्या गाडा घ्या, कोणचा आता पुढं?
आलो.
काले एक नंबरच्या भैरासाठी समाज भडागावच्या चरबाचा सरपंचाचा हजारे तालुक्यात धनारे गावच्या दाखवतेचा. त्याचप्रमाणे या ठिकाणी येलवाडीच्या सरपंचाचा मुरा टिंगरा माऱ्या बोत्रे जुगलबंदीचा खेळ दुखतोय.
कंचन मुरे प्रदीप टिंगरे प्रशांत मोरे आणि विक्रम चांदले पोत्रे जुगलबंदीचा खेळ.
या ठिकाणी धानोरी नगरीचे उद्योगपती प्रदीप आप्पा टिंगरे अनाउन्सर मंडळासाठी रोख पाचशे रुपयाचं बक्षीस. पाठीमाग कोणाचा गाडा आहे? अल्लाद माळुंकर जुगलबंदी. हरण्या बैलाचे मालकाने धानोरी नगरीचे उद्योगपती प्रदीप आप्पा टिंगरे अनाउन्सर मंडळासाठी रोख पाचशे रुपयाचं बक्षीस. आप्पा आपलं मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन.
बापू.
अकरा सेकंद आणि अठ्ठ्याऐंशी मिली पॉईंट.
अकरा सेकंद अठ्ठ्याऐंशी मिली पॉईंट.
हॅलो
आलो.
अरे एक नंबरच्या भैरासाठी खान तालुक्यातील म्हाळुंगे गावच्या भैरा सम्राटाचा महान गावच्या गावच्या सरपंचाचा गुंडा घटाण्याच्या मालकाचा म्हाळुंगे सानेवर जुगलबंदीचा खेळ.
खंडोजी म्हाळुंकर बापूचा तुकाराम सरपंचांनी घोजे आणि अधिराज साठवा जुगलबंदीचा खेळ.
या ठिकाणी श्री क्षेत्र माळुंगे नगरीचे हिंद केसरी फायनल सम्राट काळूभाऊ माळुंकर अनाउन्सर मंडळासाठी रोख पाचशे रुपयाचं बक्षीस. या ठिकाणी महाराष्ट्र केसरी हिंद केसरी फायनल सम्राट बापूसाहेब तुकाराम अल्लाट रोख अनाउन्सर मंडळासाठी पाचशे रुपयाचं बक्षीस. स्वागत.
या ठिकाणी खेड तालुका सहकार बैलगाडा कंपनीचे संचालक अंबेकर देवस्थानचे माजी अध्यक्ष आमचे मित्र पंकज बापू हरगुडे यांच्याकडून बाप्पाकडून परत एकदा अलाउन्सर मंडळीसाठी पाचशे रुपये बक्षीस झालेलं आहे उद्यासाठी, याची नोंद घ्या. आणि आनंद शेठ वाडेकर गणेश मास्टर यांचं सुद्धा एक हजार आज पाचशे आणि उद्या पाचशे असं एक हजाराचं बक्षीस आहे.
पाठीमागे घाटाचा राजा सज्ज.
बारा सेकंद आणि बत्तीस मिली
बारा सेकंद आणि बत्तीस मिली. अरे मित्रांनो, आजच्या घाटाच्या राजाचा हिंद केसरी पहिला सम्राट सहकार बैलगाडा कंपनीच्या अध्यक्षाचा कुरुळी गावच्या उद्योगपतीचा खेळ दुखतोय.
भारीचा मलाका सचिन सुदामा कुरुळी.
तालुका थोडखेड सहकार बैलगाडा विमा कंपनीचे अध्यक्ष आणि कुरोली नगरीचे हिंद केसरी फायनल सम्राट सुदामा मोरे अनाउन्सर मंडळासाठी एक हजार रुपयाचं बक्षीस, आपलं मनापासून स्वागत.
उद्या घाट बरोबर आठ वाजता सुरू आहे. सगळ्या गाड्या उद्याचा एक ज्यांचा नंबर आहे ना त्यांनी नोंद घ्या.
रामदादा लखन बोराटे, राम लखन जोडे, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित, सर्वांचं स्वागत.
डोळ्याचे पडदा बिलासाच्या घाटाच्या राजाच्या मारकराचा सहकार बैलगाडा कंपनीच्या अध्यक्षाचा रक्याने मित्रांनो सचिन सुदामा मुरागावा कुरुळी. आणि ज्यांचं टोकन आहे ना उद्याचं त्यांनीच बैल आणा, ज्यांचं टोकन नाही त्यांनी गाड्या घेऊन येऊ नका. पहा मित्रांनो, आदर्श धुरोगरी पक्ष आणि देवमनची जुगलबंदी आहे. पुढं निशाणाच्या समोरचे मंडळी तुम्हाला विनंती आहे, थोडं पाठीमागं सरा. रशिका गार्डन हॉटेलचे सर्वे सर्व पांडुरंग शेठ कोराडे पाटील, सुरेश शेठ खेडकर, आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित. बागाजी टेंगले आपल्या मनापासून स्वागत. एक बैल घ्या पुढं.
अकरा सेकंद आणि नव्याण्णव मिली पॉईंट.
अकरा सेकंदांनी नव्याण्णव मिली.
प्रमाणे फायनल संपन्न झालेले आहे. उद्या बरोबर आठ वाजता गाडी मालकांनी ज्यांचं एक नंबर टोकन आहे त्यांनी बैल हजर करायचं. ज्यांचं टोकन नाही विनाकारण कमिटीला फोन करू नका असं कमिटीने सांगितले. नोंद घ्या, कोणाला टोकन मिळणार नाही.